नमस्कार मित्रांनो, shree sai nursery lasur या ऑफिशियल यूट्यूब चॅनलमध्ये मी सुद्धा मंजारे आपलं सहर्ष स्वागत करतो. तर मित्रांनो, मला बऱ्याच कमेंट आल्या की बुटके नारळाविषयी माहिती सांगा. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला बुटके नारळ जे आहेत त्याविषयी माहिती सांगणार आहे. तर मित्रांनो, बुटके नारळ त्याला इंग्लिशमध्ये डॉर्फ कोकोनट असं म्हणतात. तर त्याच्यामध्ये बऱ्याच जाती आहेत ज्या बुटक्या आहेत आणि ज्या बुटक्या जाती आहेत त्या फक्त पाणी किंवा पाणी खोबरं याच्यासाठी चालतात. तर अशा वेगवेगळ्या जातींचे प्रकार आहेत. ज्या काही जाती आहेत त्या फक्त पाण्यासाठी चालतात, काही जाती ज्या आहेत त्या फक्त पाणी आणि खोबरं यासाठी चालतात आणि काही गावरान जाती आहे ज्या फक्त खोबऱ्यासाठी चालतात. तर याच्यामध्ये आपण आज बुटक्या नारळाविषयी माहिती बघणार आहोत. तर बुटके नारळ कोणते कोणते, तर त्याच्यामध्ये बऱ्याच जाती आहे. जसं की चेनंगी. चेनंगी ही एक बुटकी जात आहे. ती साधारणतः तीन साडेतीन वर्षानंतर फळ देते. आणि त्यानंतर दुसरी आहे Malaysian green dwarf, green dwarf त्यानंतर मलेशियन येलो डॉर्फ. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता ही जी रोपं आहेत ही मलेशियन येलो डॉर्फची रोपं आहेत. बघू शकता व्हिडिओमध्ये ही सर्व मलेशियन येलो डॉर्फची रोपं आहेत. यामध्ये काही ग्रीन डॉर्फ पण आहेत. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता हे ग्रीन डॉर्फ आहे, मलेशियन ग्रीन डॉर्फ बघू शकता व्हिडिओमध्ये. याचे असं पद्धतीने याचं खोड जे आहे असं आहे. आणि मलेशियन येलो डॉर्फचं जर बघितलं तर नॉर्मल प्रमाणामध्ये पिवळसर ते आपल्याला दिसतं. तर ही दोन व्हरायटी आहे, मलेशियन ग्रीन आणि मलेशियन येलो. तर ही व्हरायटी जी आहे ती फक्त शहाळ्यासाठी म्हणजेच पाण्यासाठी चालते, याच्यामध्ये खोबऱ्याचं प्रमाण नसतं. आणि ही जी व्हरायटी आहे ही व्हरायटी साधारणतः तीन ते साडेतीन किंवा चार वर्षाच्या आत या व्हरायटी या रोपांना फळं चालू होतात. जमिनीपासून ही फळं चालू होतात आणि साधारणतः वर्षाकाठी अडीचशे ते तीनशेपर्यंतसुद्धा याला फळं लागू शकतात. व्यवस्थितपणे खत पाणी जर असेल तर याला तीनशेपर्यंत फळ वर्षाकाठी लागू शकतात. त्यानंतर दुसरी व्हरायटी म्हणजे चौघाट ग्रीन डॉर्फ. ही आपण बघितली याच्या अगोदर, सर्वात अगोदर चेनंगी, त्यानंतर दुसरी मलेशियन येलो, नंतर मलेशियन ग्रीन. आता चौथी व्हरायटी ती म्हणजे चौघाट ग्रीन डॉर्फ. तर चौघाट ग्रीन डॉर्फ जर व्हरायटी आपण बघितली, साधारणतः ही व्हरायटी तीन ते साडेतीन वर्षानंतर फळ द्यायला सुरुवात करते आणि याचे फळंसुद्धा फक्त शहाळ्यासाठी वापरले जातात. आणि याला फळांचं प्रमाण जे आहे तीनशे साडेतीनशेपर्यंत या चौघाट ग्रीन डॉर्फ किंवा चौघाट ऑरेंज डॉर्फ या फळांना चालू होतात. तर याच्यामध्ये चौघाट ग्रीन डॉर्फ पण आहे, चौघाट येल्लो डॉर्फ पण आहे. तर ह्या दोन व्हरायटी आहेत. तर आपण आतापर्यंत बघितल्या पाच व्हरायटी. त्याच्यामध्ये पहिली व्हरायटी होती चेनंगी, दुसरी व्हरायटी होती मलेशियन येलो, त्यानंतर मलेशियन ग्रीन आणि चौथी व्हरायटी होती चौघाट ग्रीन डॉर्फ आणि पाचवी व्हरायटी होती चौघाट येलो डॉर्फ. तर अशा पद्धतीच्या आपण या पाच व्हरायट्या बघितल्यात. आता याच्यानंतर जर बघायचं म्हटलं तर गंगाबोडम. गंगाबोडम नावाची जी व्हरायटी आहे तीसुद्धा एक बुटकी जात आहे. साधारणतः तीन साडेतीन वर्षानंतर फळं लागतात. फळांचं प्रमाणसुद्धा त्याच पद्धतीने असतं जसं इतर बुटक्या नारळाचं असतं, तीनशे, अडीचशे किंवा साडेतीनशे एका वर्षामध्ये एवढे फळं या नारळाला लागू शकतात. आणि या जे नारळ आहे फक्त पाण्यासाठी वापरले जातात. गंगाबोडम ही सुद्धा एक बुटकी व्हरायटी आहे. तर अशा पद्धतीची ह्या बुटक्या व्हरायटी आहेत. त्यानंतर लोटन ही सुद्धा एक बुटकी व्हरायटी आहे. तिलासुद्धा तीन साडेतीन वर्षामध्ये फळं चालू होतात आणि तीनशे ते साडेतीनशेपर्यंत फळ ती व्हरायटीसुद्धा देते. त्यानंतर आहे कोलंबस. कोलंबससुद्धा एक बुटकी जात आहे. तीन साडेतीन वर्षानंतर ही फळं देते आणि फळांचं प्रमाणसुद्धा तीनशे साडेतीनशे किंवा चारशेपर्यंत असू शकतं. जर खत पाणी सगळं नियोजन व्यवस्थित असेल तर चारशेपर्यंतसुद्धा ही व्हरायटी फळं देऊ शकते. तर मित्रांनो, ह्या होत्या काही बुटक्या नारळाच्या जाती. बुटके नारळ जर लागवड करायची असेल तर यापैकी कोणतीही जात तुम्ही निवडू शकता. साधारणतः साडेतीनशे तीनशेपर्यंत ही रोपं फळं देऊ शकतात. काही व्हिडिओमध्ये दाखवलं जातं की एका नारळाला हजारच्या आसपास नारळ येतात. कोलंबस नावाची व्हरायटी आहे, याला हजारच्या आसपास नारळ येतात. परंतु मित्रांनो, एखाद्या झाडाला येऊ शकतात, परंतु प्रत्येक झाडाला येतीलच असं आपण खात्रीशीर सांगू शकत नाही. एखाद्या झाडाला जर आलेलं असेल तर त्याला व्यवस्थित खत पाणी मिळाले असेल किंवा त्याला जमिनीतून न्यूट्रिशन्स जास्त प्रमाणात मिळालेले असतील, त्यामुळं त्याला फळं जास्त लागलेली असतील. एखाद्या फळाच्या बा झाडाच्या बाबतीत असं होऊ शकतं, परंतु प्रत्येक झाडाला हजार नारळ लागतील असं कधी होऊ शकत नाही. साधारणतः बुटक्या नारळाच्या ज्या जाती आहेत त्यांना अडीचशे, तीनशे, साडेतीनशे किंवा जास्तीत जास्त चारशेपर्यंत फळं एका वर्षामध्ये लागू शकतात. त्यापेक्षा जास्त जर फळं लागत असतील तर हे एक योगायोग समजावा. अशी कुठलीही जात नाही जी हजार पाचशे एवढे नारळ एका वर्षाला देईल. तर मित्रांनो, माहिती जर आवडत असेल आवडली असेल तर जरूर लाईक करा आणि अशाच व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.